खजरी या ठिकाणी, खजरी आणि डव्वा या ठिकाणी हे एक पंचवीस वर्षीय महिलेचं शव आणि हे भेटलेलं आहे आणि यांचं आज पोलीस सुरक्षा लागलेली आहे. गावातील अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि हीच आहे या ठिकाणी ही जी त्यांचं शव मिळालेलं आहे, तर शोध घेत आहेत पोलीस डिपार्टमेंट. आणि डुग्गीपार पोलीस स्टेशनमध्ये येणारं हे गाव खजरी हायवे पासून कोहमारा गोंदिया रोडवरती पाचशे मीटरवर ही घटना घडलेली आहे. आणि घटनेमध्ये जे पांदन रोड आहे खजरीचं शेतात जाणारं पांदन या ठिकाणी हे लाश हे शव मिळालेलं आहे आणि अनेक गावकरी लोक या ठिकाणी रोडवरती थांबलेले आहेत. पोलिसांचा ताफा या ठिकाणी लागलेला आहे. तर आपण विचारूया अंदाज काय बांधता येईल. मी Dhananjay Chavan, twenty four Bharat, Gondia. Police station हद्दीमध्ये आज एक मोठी घटना घडली घडलेली आहे आणि हा जो मार्ग आहे आपल्याला दिसत असेल कोहमारा ते गोंदिया, तर या मार्गावर एक मोठी घटना रात्री घडलेली आहे. एक महिला पंचवीस वर्षीय महिला यांचा शव मिळालेला आहे आणि हे परिसरातील लोक या ठिकाणी बहुसंख्येने आलेले आहेत आणि त्यांना उत्सुकता आहे की कुठली मुलगी आहे, काय आहे, असं आहे. तर हे आपले शिरंगे मसवानीचे या ठिकाणी आलेले आहेत. का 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 म्हणाल तुम्ही?
आम्हाला परिस्थितीमध्ये मारून फेकला असं पाहायचं होतं आम्हाला.
पाहता येणार नाही, कारण की आता तिथं सगळे डी I S P देवरीहून आलेले आहेत, इन्स्पेक्टर डुग्गीपारचे आलेले आहेत. पाहता येणार नाही, परंतु ह्या घटना वाढलेल्या आहेत, याविषयी तुमचं मत काय?
अशा घटना झाल्या नाही पाहिजेत, नाही झाल्या पाहिजेत आणि आणि घटना करणाऱ्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे,
नाही झाल्या पाहिजे, गावाचं नाव खराब होते. तर ही महिला पंचवीस वर्षीय आहे, कृष्णवर्णीय आहे, सावळी मुलगी आहे आणि एकदम ज्याला काय म्हणता येईल आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आपल्या ट्वेंटी फोर भारत न्यूजच्या मार्फत. तर आणखी काय म्हणाल, ह्या घटना थांबवण्यासाठी काय काय उपाय योजना करायला पाहिजे? पेट्रोलिंग वाढायला पाहिजे की नाही?
वाढायला पाहिजे.
तर
सरकारने याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. त्या करणाऱ्यावर त्याचा शोध लागला पाहिजे करणाऱ्याचा.
पोलीस लावेल, आपलं काम आहे की त्यांना कोऑपरेशन करण्याचं. तुमच्या भागामध्ये का अशी एखाद घटना घडली होती का तुमच्या मसवानी खोडसुनी भागामध्ये?
नाही, अशी घटना अजून घडलेली नाही.
ही पहिलीच घटना आहे.
पहिलीच घटना आहे.
आज कशासाठी आले आहे तुम्ही या ठिकाणी?
आम्ही आम्हाला माहीत झालं का एक बाईची लाश फेकलेली आहे बाजूला खजरी परिसरामध्ये जंगलाच्या त्या.
हा हा सांगा.
माझे नाव वासुदेव संपत मानकर, डोंगरगाव, डोंगरगाव खजरी.
गाव डोंगरगावला मग मागे घटना घडली होती की
नाही जी, नाही घडली आजपर्यंत, अशी घटनाच नाही घडली.
घडली नाही.
नाही, हे पहिलीच घटना आहे आपल्या एरियात.
हे जसे आता पांदन रोड तुम्ही मार सरकारला मागणी करता, पांदन रोड पाहिजे, पांदन रोड पाहिजे.
तर हे जाण्याच्या सुविधासाठी आहेत ना, आमच्या शेतकऱ्याच्या जाण्याच्या सुविधासाठी आहेत, हे मारामारी करण्यासाठी थोडा नाही आहेत.
तुमचं म्हणणं आहे की नाही, अशी घटनेसाठी नाही आहेत हे पांदन रोड रस्ते.
हा हा
तर मला सांगा, हा जो आता या परिसरामध्ये अं, डव्वा आणि खजरीच्या जंगलामध्ये दोन तीन घटना घटना घडलेली आहेत, याविषयी तुमचं मत काय आहे?
हो, याच्यावर कठोर कारवाई झाल्या पाहिजेत, पोलीस नियंत्रण लागल्या पाहिजेत आणि पेट्रोलिंग जास्त लागलेल्या पाहिजेत.
आणि पेट्रोलिंग रात्री वाढायला घटना घडलेली आहे आणि चोवीस तास चालणारा रोड या ठिकाणी एवढी घटना घडल्यामुळे लोकांमध्ये आश्चर्य आहे. याच्या अगोदर पण अशा घटना.